देगलूर बिलोली विधानसभा निकाल उद्या, कोण होईल विजयी, कोणाची सत्ता येईल राज्यात? देगलूर बिलोली विधानसभेची निवडणूक संपली असून उद्या निकाल जाहीर होणार आहे. प्रचाराच्या रणधुमाळीनंतर आता मतमोजणीसाठी तयारी सुरू आहे. या मतदारसंघात प्रमुख उमेदवार रिंगणात आहेत. ए निवृत्ती कांबळे, काँग्रेस. बी जितेश अंतापूरकर, भाजप. सी सुभाष साबणे, प्रहार जनशक्ती पार्टी. डी सुशील कुमार देगलूरकर, वंचित बहुजन आघाडी. ए मधु गिरगावकर, अपक्ष. एफ इतर. देगलूर बिलोलीत कोण विजयी होईल याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. आपल्या मते या उमेदवारांपैकी कोण होणार विजयी? A, B, C, D, A की एफ? कमेंट्समध्ये आपला अंदाज व्यक्त करा आणि राज्यात महाविकास आघाडी किंवा महायुती यापैकी कोणाची सत्ता येईल, आपले विचार आम्हाला सांगा. निकाल काय असेल हे उद्या कळेल. आपल्या अंदाजांवर चर्चा सुरू ठेवा आणि निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनल.